वेटरन्स क्रिकेट असोसिएशन ऑफ सांगलीची स्थापना, अध्यक्षपदी उदय शिंदे व उपाध्यक्ष सागर बिर्जे व सचिन जगदाळे यांची निवड. वेटरन्स क्रिकेट असोसिएशन ऑफ सांगलीची स्थापना करण्यात आली असून महाराष्ट्र राज्य वेटरन्स क्रिकेट असोसिएशनचे मान्यता व सांगली धर्मादाय आयुक्त यांचे प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे: उदय शिंदे अध्यक्ष, तर उपाध्यक्षपदी सागर बिर्जे व सचिन जगदाळे, तसेच सचिव अभिजित कदम, तर संचालकपदी प्रकाश फाळके, सुनील कवठेकर, विनायक जोशी यांची निवड झाली आहे. वेटरन्स क्रिकेट असोसिएशन मार्फत नवकृष्णा व्हॅली स्कूल या ठिकाणी प्रामुख्याने दररोज महिला व लहान मुलींकरिता तज्ज्ञ क्रिकेट प्रशिक्षककडून प्रशिक्षण देण्यात येणार आहे. थोड्याच कालावधीमध्ये वेटरन्स क्रिकेट असोसिएशन ऑफ सांगलीचे स्वतंत्र कार्यालय करण्यात येणार आहे. तसेच सातत्याने जिल्हा, विभागीय, राज्य व राष्ट्रीय स्पर्धा घेण्यात येणार आहेत. क्रिकेट खेळ पुढे नेण्यासाठी योग्य ते नियोजनसह पुढील काम करण्याचे सर्व पदाधिकारी यांनी मान्यता दिली आहे.
वेस्टर्न क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड आज माझी झालेली आहे. यामध्ये मोलाचं मार्गदर्शन, आधारस्तंभ आमचे महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत, विक्रमदादा सावंत आहेत, जितेशभाई आहेत, या सर्वांचं सहकार्य लाभलं आहे. त्यामुळं आम्ही ह्या सगळेजण आम्ही मिळून, अभिजित असेल, आमचे फाळके सर असतील, सगळेजण मिळून आम्ही ह्या जे मुलांसाठी लागेल ते आम्ही सर्वपरी प्रयत्न करत राहील.
आमचे सांगलीचे खेळाडू आहेत अभिजित कदम, यांची निवड झालेली आहे. त्यांच्या संघामध्ये क्रिस गेल, आणखी परेरा यासारखे, श्रीलंकेचा परेरा असे मोठे खेळाडूंच्याबरोबर ते खेळणार आहेत. त्यानंतर आता आम्ही सांगलीमध्ये एखादं ग्राउंडसुद्धा एक डेव्हलप करणार आहे की क्रिकेटसाठी चांगलं ग्राउंड नाही आहे. त्या ग्राउंडवरती आम्ही मुलांना घेऊन किंवा प्लेयर्सना घेऊन त्या ठिकाणी फाळके सर असतील किंवा आणखी कोणाच्या वतीनं कोचिंग करून, आणखी त्यांच्या स्पर्धा भरवून, त्याच्यामधून खेळाडू तयार करून, त्यानंतर ती ती जी म्हणजे काय अशी डेव्हलपमेंट असेल ती करायचा आम्ही आता ह्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे.